आज आपण बघणार आहोत Canvaमध्ये स्टाईल्स कसे अप्लाय करायचे, कलर स्टाईल्स आणि colour styles with font styles कसे अप्लाय करायचे एखाद्या रेडी डिझाईनवरती. म्हणजे आता हे मी डिझाईन बनवलेलं आहे आणि या डिझाईनमध्ये मला वेगळे कलर्स ट्राय करायचे आहेत, तर ते कलर्स कसे ट्राय करायचे हे आपण आता बघणार आहोत. ओके, सो हे डिझाईन मी इथे एक रेडी घेतलेलं आहे. तर या डिझाईनमध्ये मला कलर चेंजेस करून बघायचे आहेत वेगवेगळे पॅलेट वापरून किंवा फॉन्ट वापरून. तर त्याच्यासाठी काय करायचं, इथे लेफ्ट हँड साईडला कॅनवाच्या बॉक्समध्ये डिझाईन म्हणून ऑप्शन आहे, त्या डिझाईनवरती क्लिक करायचं. डिझाईनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इथे टेम्पलेट्स आणि स्टाईल्स दिसतात, त्यातल्या स्टाईल्सवरती क्लिक करायचं. स्टाईल्सवरती क्लिक केल्यावर आता इथे दिसते रिसेंटली यूज्ड. तर रिसेंटली यूज म्हणजे मी जर काही वापरलेले असतील आत्ताच तर त्या स्टाईल्स येणार. कलर पॅलेट्स आणि कॉम्बिनेशन्स, कॉम्बिनेशन्स नंतर दाखवतो, पहिलं आपण कलर पॅलेट्सने सुरुवात करूया. कलर पॅलेट्सला आलो आहे आणि इथे सी ऑलवर क्लिक केलं. सी ऑलवर क्लिक केल्यावर इथे आपल्याला वेगवेगळे कलर पॅलेट्स मिळालेले आहेत. ओके, आता हे जे कलर पॅलेट्स मला इथे दिसतात त्याची पण कॅटेगरी आहे की क्रिएटिव्ह हवं आहे, फन हवं आहे, लाईव्हली हवं आहे, बोल्ड हवं आहे, काय हवं आहे. आता ह्याच्यामध्ये जर एखादा कलर स्टाईल मला इथे अप्लाय करून बघायची असेल, मी जस्ट ते अप्लाय करतो. जसं मी इथे क्लिक केलं ह्या कलर स्टाईलवर इकडच्या, तुम्ही बघाल कॅनवाने ऑटोमॅटिकली इथे कलर्स चेंज केलेले आहेत. आता इकडे मी क्लिक करतो, कॅनवाने कलर्स चेंज केलेले आहेत. तुम्ही इथे क्लिक करून ते कलर्स चेंज करू शकता. पण त्याच्यामध्ये असं कंपल्शन नाही आहे की हेच कलर पॅलेट तुम्हाला वापरायचं आहे. तुम्हाला जर मॉडिफाय करायचे असते स्वतः आणखीन काही कलर्स, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून ते कलर्स मॉडिफाय करू शकता. ओके, सो हे कलर पॅलेट मी इथे वापरलेलं आहे. आता हे जे कलर पॅलेट वापरलेलं आहे हे कॅनवाने दिलेलं आहे. What if मला दुसरं एखादं नेटवरून कलर पॅलेट हवं असेल आणि ते वापरायचं असेल तर काय करायचं, तर त्याच्यासाठी मी एक जातो गुगलला आणि गुगलवरती जाऊन मी कलर पॅलेट शोधतो, म्हणजे एखादा कलर पॅलेट घेतो, कलर पॅलेट. ओके, तर इथे वेगवेगळी कलर पॅलेट्स आलेली आहेत, इमेजेसमध्ये आपण बघू शकतो. तर वेगवेगळी कलर पॅलेट्स आहेत. मला जस्ट त्यातलं एखादा कलर पॅलेट हवं आहे, समजा हे हवं आहे, जसे त्यांनी रेग्युलर कलर पॅलेट दिलेला आहे किंवा इकडे कलर पॅलेट कुठलंही, मी हे घेतो. तर या कलर पॅलेट आपल्याला आणण्यासाठी सिम्पल वे म्हणजे एकतर मी इथे राईट क्लिक समजा केली तर इथे सेव्ह इमेज ॲज येते, कॉपी इमेज येते. ओके, सो आता आम्ही इथे कॉपी इमेजवरती क्लिक करतो. मी तुम्हाला शॉर्टकट दाखवतो आहे. कॉपी इमेजवरती क्लिक करतो, कॅनवामध्ये येतो.
आणि इथे मी पेस्ट करतो. आता इथे पेस्ट केल्यावरती ते कलर पॅलेट मला इथे मिळालेलं आहे. आलं आहे कलर पॅलेट. ओके, सिम्पल याच्यावर काम करायचं आहे आपल्याला. राईट क्लिक करायचं आहे आणि apply colours to page, right click apply colours to page. त्याच्यावर क्लिक केल्यावर ह्याच्यातले जे कलर्स आहेत ते कॅनवा इमिजिएटली इथे अप्लाय करून तुम्हाला देतो. दिसलं? आता let's try दुसरं एक कलर पॅलेट दाखवतो. इथे मी कलर पॅलेट्सला आलो परत. आता ह्याच्यामधून एखादं हे घेतलं कलर पॅलेट, राईट क्लिक केलं त्या कलर पॅलेटवर, कॉपी इमेज केलं आणि पेस्ट इमेज केलं, पेस्ट आणि इथे पेस्ट, किंवा कमांड व्ही किंवा कंट्रोल व्ही. जर विंडोजवर असाल तर कंट्रोल व्ही, मॅकवर असाल तर कमांड व्हीवर तुम्ही क्लिक करू शकता. तुम्हाला तिथे ते आउटपुट लगेच मिळणार, म्हणजे तो तिथे पेस्ट होईल. पेस्ट झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेज आता बघायची आहे. इकडे आलेलो आहे मी, क्लिक करतो, म्हणजे बंद करतो टॅब. ओके, सो थोडंसं त्या कॅनवामध्ये कधी कधी ग्लिच येऊ शकतो किंवा काय आपलं नेटच्या कनेक्शनमध्ये ग्लिच आल्यावर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर इथे आल्यावरती मी ते कलर पॅलेट पेस्ट करतो आहे, राईट. आता इथे मला बाजूचं कलरचं नको आहे, तर अख्खं बाजूच्या बॉर्डर सकट आलं आहे. मी इथे क्रॉप करून ठेवतो ही इमेज. शेवटी तो त्यातल्या शेडप्रमाणे हे कलर उचलणार आहे. ओके, नंतर राईट क्लिक आणि apply colours to page. Okay, so अशा प्रकारे ह्याच्यामध्ये जे तुम्हाला आहे ते पॅलेटमधले कलर्स इथे ऑटोमॅटिकली अप्लाय झालेले आहेत. हे आपण बघितलं की पहिलं नुसतं कलर कॉम्बिनेशन कसं वापरायचं आणि आपल्याला जर दुसरीकडून कलर पॅलेट आणलं तर त्यातले कलर्स कसे वापरायचे हे मी तुम्हाला इकडे दाखवलेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता इथे माझ्या logo मधला कलर पण चेंज झालेला आहे. तर मला जो कलर होता माझा तो घ्यायचा असेल तर फक्त त्या logo वरती मी क्लिक करणार, इकडे जाणार आणि माझा जो ओरिजिनल कलर आहे तो कलर मी तिथे दिला. तर संपूर्ण याला तो अप्लाय झालेला आहे ब्लॅकमध्ये. हाच फक्त इथे जो पार्ट आहे हा मला बदलायचा आहे. So if I will click on this आणि क्लिक केलं तर तेवढाच फक्त तिथे जो कलर होता माझ्या logo मधला तो कलर तिथे मला मिळालेला आहे. ओके, सो इथे मी चेंज केलेलं आहे फक्त कलर. आता मला फॉन्ट पण जर चेंज करायचे असतील, फॉन्ट ट्राय करायचे तर परत आपल्या डिझाईन्समध्ये जायचं आणि स्टाईल्समध्ये जायचं आहे. आता त्या स्टाईल्समध्ये आपण बघितलेलं आहे की कलर पॅलेट वापरला. आता कॉम्बिनेशन्सला जाऊन मी सी ऑल केलं तर इथे कॉम्बिनेशन्स विथ फॉन्ट आलेले आहेत, हे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे कलर कॉम्बिनेशन्स विथ फॉन्ट. आता समजा मी इकडचा हा कलर पॅलेट घेतलं, तिथे कार्डो नावाचा फॉन्ट आहे आणि डिडॅक्ट गॉथिक म्हणून आहे, इथे क्लिक केलं. ओके, तर तो तिकडचा कलर पण घेणार आणि ते फॉन्ट पण तिकडचे तो यूज करणार. सो तुम्हाला इथून कुठले फॉन्ट पाहिजेत, काय पाहिजे, तुम्ही त्याच्यावरती त्याप्रमाणे क्लिक करू शकता आणि तुम्हाला जे फॉन्ट वगैरे हवे असतील तुमच्या थीमला सूट होणारे ते तुम्ही तिथे अप्लाय करू शकता आणि कलर पॅलेट वापरू शकता. ओके, सो अशा प्रकारे आपण तीन गोष्टी याच्यात बघितल्यात. एक तर कलर पॅलेट जे कॅनवामध्ये दिलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन्स, ती कशी अप्लाय करायची. सेकंड आपण बघितलेलं आहे त्याच्यामध्ये की नेटवरून कलर पॅलेट घेऊन ते कॅनवामधल्या आपल्या डिझाईनमध्ये कसं अप्लाय करायचं. आणि थर्ड कॉन्सेप्ट बघितलेला आहे कॉम्बिनेशन्स. आणि कॉम्बिनेशन्समध्ये जर आपण गेलो तर आपण तिथे फॉन्टही बदलू शकतो आणि त्याच वेळेला त्यातला कलरसुद्धा बदलू शकतो. आणि ते कंपल्शन नाही तो कलर वापरायचा आहे. तुम्हाला जर कलर, जसं मी मगाशी म्हटलं की एडिट करायचा असेल तर you can edit colour. की आता मी इथे क्लिक केलं, परत इथे जर आलो तर मी इथून कलर मला जर वेगळा पाहिजे असेल तर मी दुसरा कलर तिथे ट्राय करू शकतो, ट्राय करून बघू शकतो. सो कॅनवाने इतकं इझी आपल्याला कलर पॅलेट्स अप्लाय करण्याचे कॉन्सेप्ट दिलेले आहेत. Thank you.